महाराष्ट्रात तंटामुक्ती अभियान कधीपासून सुरू झाले? 1. 15 ऑगस्ट 2007. 2. 26 जानेवारी 2005. 3. 1 मे 2007. 4. 2 ऑक्टोबर 2007. या प्रश्नाचे उत्तर आहे पूर्णांक 15 शतांश ऑगस्ट 2007. स्पष्टीकरण: 15 ऑगस्ट 2007 रोजी राज्यात तंटामुक्त गाव अभियान चालू आहे. या अभियानाची संकल्पना RR Patil यांनी मांडली. या अभियानाला महात्मा गांधी यांचे नाव देण्यात आले आहे. गावातील लहान मोठे वाद गावातच मिटवावेत, त्यातून गावात शांती राहील व पोलिसांवरील ताण कमी होईल असा उद्देश होता. गंभीर गुन्हे उदा. खून, बलात्कार, दरोडा यासारखे तंटे मात्र मिटवले जाऊ शकत नाहीत. तंटामुक्त अभियानाचा अध्यक्ष ग्रामसभा निवडते. पेक्षा जास्त गावातील वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना सदस्य म्हणून नेमले जाते. दरवर्षी तंटामुक्त गावांना पुरस्कार दिला जातो. आणि अशाच प्रकारे रोज एका प्रश्नाचा सविस्तर अभ्यास करण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.